नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आमदार प्रशांत परिचारक आमदार व्हावे म्हणून विठुरायाच्या चरणी साकडं घालणार सुरेश पाटील. आमदार प्रशांत परिचारक हे pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून आमदार व्हावे म्हणून सलगर खुर्द ते pandharpur पायी चालत जाऊन विठुरायाच्या चरणी साकडं घालणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली. ते उद्या सोमवार दिनांक 26 रोजी आमदार प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने रविवार दिनांक 25 रोजी आपल्या गावातील कार्यकर्त्यांसोबत श्री मारुतीला नारळ वाढून pandharpurच्या दिशेने मार्गक्रमण करताना त्यांनी आपले हे मत व्यक्त केले. पुढे बोलताना म्हणाले की, गोरगरीब जनतेचे, शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने प्रश्न सोडवण्यासाठी आमदार प्रशांत परिचारक मालक हे आमदार व्हावे अशी आता सर्वसामान्य जनतेतून मागणी होत आहे आणि त्यांना सर्व प्रश्नांची जाण आहे, म्हणून त्यांनी या मतदारसंघाचे आमदार होणे ही काळाची गरज आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
नमस्कार, मी सुरेश अरविंद पाटील, सलगर खुर्द. सध्या माझ्याकडे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष हे पद आहे. उद्या आपल्या सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार प्रशांतरावजी परिचारक मालक यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मी माझ्या गावापासून म्हणजे सलगर खुर्दपासून चालत pandharpurला जातो आहे आणि तिथे गेल्यानंतर विठ्ठलाला असं साकडं घालतो आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये आमच्या सोलापूर जिल्ह्याचे pandharpur मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार प्रशांतरावजी परिचारक मालक हे आमदार व्हावेत म्हणून मी या आमच्या गावातून चालत जाऊन pandharpurला जाऊन विठ्ठलाच्या जवळ जाऊन विठ्ठलासमोर साकडं घालणार आहे की प्रशांत मालकांना आमदार कर म्हणून. आणि याच्यासाठी आज इथून मी या पदयात्रेची सुरुवात माझ्या गावापासून आज सुरुवात करतो.
तर कशा पद्धतीने असताना एकंदरीत तुमचं स्वरूप हे यातून?
आता मी सुरुवात तरी माझ्या गावापासून केलेली आहे. मनामध्ये एकच प्रबळ इच्छा आहे की प्रशांत परिचारक मालक आमदार व्हावेत आणि त्या तीव्रतेने मी जाऊन पांडुरंगाला स्पष्टपणे साकडं घालणार आहे पूर्ण माझ्या गावाच्या वतीनं. pandharpur मंगळवेढ्याचा जर आपला खरंच विकास करायचा असेल तर प्रशांतरावजी परिचारक मालक यांना आमदार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जाऊन पांडुरंगाला साकडं घालणार आहे की
तुम्हाला त्यांनी आमदार व्हावं असं का वाटतं?
कारण कसं होतं की विकासाचा दृष्टिकोन जो आहे तो प्रशांत मालकांकडे आहे. अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा वकब आहे. सहकार क्षेत्र असेल, शेती क्षेत्र असेल, बाकीचे क्षेत्र असेल आणि ज्या आज pandharpur मंगळवेढा विधानसभेच्या मतदारसंघात ज्या आहेत त्या सगळ्या अडचणी प्रशांत मालक ह्या चांगल्या पद्धतीने सोडवू शकतात. म्हणून प्रशांत मालकांनी आमदार होणे ही आज काळाची गरज आहे.
सध्या भाजपमध्ये आता आपण पाहतोय एकीकडे आमदार, सध्या विद्यमान आमदार आहेत संग्राम दादा तर त्याचबरोबर मग परिचारक यांच्यामध्ये काय गट आहे का, काय काय वाटतं?
नाही, मुळात कसं होतं की
आताच्या या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला काय असेल चित्र वाटतं?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मुळात आता pandharpur मंगळवेढा इथल्या लोकांची अशी मागणी आहे की प्रशांतरावजी परिचारक मालक आमदार व्हावेत, कारण 15-20 वर्ष आम्ही बघितलेलं आहे. जर आपल्या मंगळवेढा pandharpurचा एक विकास करायचा असेल, आपल्याला इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांचा विकास करायचा असेल, सर्वसामान्य जनतेचा आपल्याला विकास करायचा असेल, तर प्रशांतरावजी परिचारक मालक हे आमदार होणं ही काळाची गरज आहे आज आपल्याला. आणि हे मी म्हणत नाही तर जनतेतून ही मागणी सध्या समोर येते की मालकांनी आमदार व्हावं.
तर काय करता एकंदरीत तुम्ही सर्वांना काय आव्हान करणार यामध्ये?
मी सगळ्यांना एकच सांगेन की प्रशांतरावजी परिचारक मालक हे सर्वांना एकत्र घेऊन जाणारं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा विचार विधानसभेत मांडणारे नेतृत्व आहे. आणि जर आपल्याला खरंच आपल्या गावाचा, तालुक्याचा जर विकास करून घ्यायचा असेल तर प्रशांतरावजी परिचारक मालक यांना आमदार करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने त्यांना निवडून आणावे, हीच सगळ्यांसमोर एक विनंती करतो.
आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या ह्या भागातला 35 गावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप म्हणजे ताठरचा विषय आहे सध्या, तो खूप चर्चेचा विषय आहे. त्या संदर्भात काय त्यांची भूमिका काय असणार आहे?
35 गावच्या पाण्याचा प्रश्न होता एक 20 वर्ष, म्हणजे आता आमची पिढी संपत चाललेली आहे. अगदी लहानपणापासून आम्ही बघतो की पाण्याचा प्रश्न
आता सलगरला आमदार साहेबांनी आता सध्या विद्यमान त्यांनी सुद्धा काही परिषद घेतली होती त्यावेळेस, काय वाटतं?
विषय कसा आहे की ही आमची जी पिढी आहे लहानपणापासून बघतो की 35 गावचं पाण्याचं येतं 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 पाणी गावाला येई असं म्हणेपर्यंत आमची पिढी आता संपत चालली आहे. जवळपास आम्ही आता 20-25 वर्ष झालं हेच पाहतोय आणि याच 35 गावच्या पाण्याच्या प्रश्नावरती इथला आमदार निवडून येतोय. पण 35 गावचं आपण जे बघतोय तो मुळात मुद्दा असा विषय येतोय की आपण 35 गावच्या पाण्याच्या प्रश्नामध्ये प्रशांतरावजी परिचारक मालकांनी यांनी लक्ष घातलेलं आहे. मधी म्हैसाचं पाणी असेल किंवा अजून दुसऱ्या कुठल्याचं पाणी असेल तर प्रशांत मालकांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करून डायरेक्ट पाणी इकडं सोडलेलं आहे आपल्याकडे. आणि प्रशांतरावजी परिचारक मालक याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून 100% उद्या आमदार झाल्यानंतर पाणी आपल्या तालुक्याला आणतील, यात काही कोणाच्याही मनात कसलीही शंका नाही.
यावेळी सरपंच अजय कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रमेश गोलेकर, पांडुरंग मासाळ, अक्षय काटकर, चेअरमन संजय ओलेकर, संतोष पाटील, युवा नेते संभाजी भुसनर, माजी सरपंच बाळासाहेब बंडगर, आप्पासाहेब बिराजदार, हटकर समाज अध्यक्ष सचिन खुळे, सोसायटी चेअरमन जयवंत लालबुरे, बाळासाहेब भोरकडे, रोजगार सेवक लक्ष्मण माने, महेश मस्के, सिद्धू पाटील, गौतम बंडगर, लक्ष्मण ओलेकर, सौरभ आदाटे, सागर व्हनवटे, प्रताप सर्वगोड, कैलास भजंत्री, बाळासाहेब बिराजदार, बाळू पाटील, वैभव बंडगर, सुभाष बंडगर, महादेव भुसनर, युवराज ओलेकर, दशरथ सलगर, किसन लेंगरे, मुकेश करपे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.